नमस्कार, आईची पाककृती Marathi मध्ये आपलं स्वागत आहे मैत्रिणींनो. बऱ्याचदा आपण कडधान्य मोडासाठी ठेवतो, पण त्यामध्ये जर बारीक खडे असतील तर ते वेगळे करायला खूप असा वेळ जातो किंवा कडधान्य छान असं भिजलं जात नाही, त्यामध्ये कुचीर शिल्लक राहतात. ते वेगळे करण्यासाठी जी खूप साधी सोपी आणि मस्त अशी ट्रिक सांगितली मैत्रिणींनो, नक्की फॉलो करा. सर्वात प्रथम आपण इथं मटकी भिजत घातली. मटकी थंडीचे दिवस असतील तर कोमट पाण्यामध्ये 5 ते 6 तास किंवा ओव्हरनाईट भिजवली तरी चालेल आणि गरमीचे दिवस असतील तर नॉर्मल पाण्यामध्ये मटकी भिजत घाला मैत्रिणींनो. मोडासाठी काढून ठेवायची. हे पहा, माझी मटकी रात्रभर भिजलेली आहे. आता ती मी सकाळी मोडासाठी काढून ठेवतीये. त्यासाठी मी इथं ही चाळणीचा वापर केलाय, ज्यामध्ये आपण मोदक उकडतो किंवा वड्या उकडून घेतो ती चाळण आहे ही आपली. त्या चाळणीमध्ये ही मटकी हलक्या हाताने वरच्या वरची मटकी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि खाली जी मटकी शिल्लक राहील त्या मटकीतून आपल्याला कुचीर आणि खडे वेगळे कसे करायचे ते आपण इथं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मटकी हे पहा, अशा हलक्या हाताने वरची वरची मटकी काढायची आहे अगोदर आणि नंतर आपण कुचीर आणि खडे वेगळे करणार आहोत. मटकीला मोड येण्यासाठी 10 ते 12 तास लागतात मैत्रिणींनो. एक रात्रभर ठेवले तर छान असे मोड येतात. हे पहा, अशा पद्धतीने राहिलेल्या मटकीमध्ये जे पाणी आहे मैत्रिणींनो तो एक हात खाली ठेवायचा आहे वाटीच्या पुढच्या तोंडाला आणि एका हाताने वाटी हलवायची. हे पहा, छान अशी भिजलेली मटकी पुढच्या साईडला पाण्याबरोबर येते मैत्रिणींनो. खडे आणि न भिजलेली मटकी खाली शिल्लक राहते. हे पहा, अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून भिजलेली मटकी आपल्याला काढून घ्यायची आणि खाली खडे आणि कुचीर शिल्लक राहतात. हे पहा, 2-3 कुचीर आणि खडे आपले किती सहज असे मटकीतून बाजूला झालेत. हीच ट्रिक नक्की फॉलो करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर खूप साऱ्या रेसिपी अपलोड आहेत साध्या सोप्या पद्धतीने, त्याही पाहिल्या नसतील तर नक्की पहा. आता आपण ही काढून घेतलेली मटकी रात्रभर मोडासाठी ठेवणार आहोत. वरतून फक्त एक वाटी घालायची मैत्रिणींनो आणि ही डिश, ही चाळणी बाजूला ठेवून द्या रात्रभर. किचन ओट्यावर ठेवलं तरी चालेल किंवा वरतून एखादा कॉटनचं कापड टाकलं आणि मग ठेवलं तरी चालेल. हे पहा, रात्रभर ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असे मोड मटकीला आलेले आहेत. कोणत्याही प्रकारचा स्मेल या मटकीला राहत नाही चाळणीमध्ये ठेवल्यामुळे किंवा चिकट वगैरे होत नाही. किती छान अशी मटकी तयार झाली. तुम्ही या मटकीची नक्की झणझणीत अशी मिसळ तयार करा. आपल्या चॅनलला खूप साऱ्या रेसिपी आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, नक्की फॉलो करा. आता आपण मूग बघूया मैत्रिणींनो. मुगाला भिजण्यासाठी कोमट पाणीच करा मैत्रिणींनो, कारण याला भिजायला वेळ लागतो. आपल्या बोटांना सहन होईल इतपत कोमट पाण्यामध्ये हे मूग मी रात्रभर भिजवून घेतले.
भिजलेले मूग आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि रात्रभर जशी मटकी आपण ठेवली तसेच मूग ठेवणार आहोत. हे पहा, काढते वेळी थोडं थोडं बोटाच्या सहाय्याने जेवढे आपल्याला काढून घेता येतील तेवढे काढून घ्यायचे. विकतचे मूग असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचा खडा नव्हता आणि कुचीर पण गरम पाणी केल्यामुळे शिल्लक राहिले नाहीत. पाणी निथळून घ्यायचं आणि रात्रभर <clears throat> चाळणी ठेवून द्यायची. सकाळी बघूया याला किती छान असे मोड आलेले आहेत. मुगाला जास्त मोड नाही आणायचे मैत्रिणींनो, उसळ बनवायची असेल तर, आणि चाट बनवायचं असेल तर अजून 2-3 तास ठेवलं तरी चालेल. उसळ बनवायची असेल तर हे छोटे छोटे मोडच छान असे चव आणतात. मुगाची उसळ पाहण्यासाठी चॅनलला अवश्य एकदा भेट द्या. त्याच पद्धतीने आपण मोड आलेले हुलगे पाहतोय मैत्रिणींनो. हुलग्याला भिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. एक रात्र आणि एक दिवस हुलगे भिजू द्यायचे. त्याच पद्धतीने एक रात्र आणि एक दिवस मोडासाठी काढून ठेवायचे आणि हुलगे सुद्धा अजिबात चिकट होत नाहीत. तुम्ही बघू शकता किती छान असे मोड आलेत. ही रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड आहे मैत्रिणींनो, तीही पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. धन्यवाद.